महात्मा बसवेश्वर देव नव्हे, विचारांचे प्रेरणास्रोत. महात्मा बसवेश्वर हे थोर समाजसुधारक आणि संसदीय लोकशाहीचे जनक. त्यांनी समता, बंधुता आणि न्यायाचा संदेश दिला. मात्र आज त्यांना देवत्व देण्याचा प्रयत्न त्यांच्या परिवर्तनवादी विचारधारेला दुर्लक्षित करण्यासारखे आहे.
महात्मा ही पदवी कुठल्याही इतर पदवीपेक्षा मोठी आहे आणि ती या देशात दोघांनाच आहे. एक महात्मा गांधींना आहे आणि दुसरी महात्मा ज्योतिबा फुलेंना आहे. त्यामुळे त्याचं महत्व कुठेही कमी. महात्मा बसवेश्वर यांना आपण ईश्वर मानतो, त्यांना आपण व्यक्ती नाही मानत. असं काय करताय? त्यांना आपण ईश्वराचा दर्जा दिलेला आहे. त्यामुळे अशा प्रकारे दोघाच जणांना आपण त्या ठिकाणी महात्मा म्हणून या संपूर्ण सामाजिक चळवळीमधले महात्मा हे दोनच आहेत. एक महात्मा गांधी आहेत, दुसरे महात्मा ज्योतिबा फुले आहेत. त्यामुळे ती मान्यता कधीही कमी होणार नाही, ती कमी होणार नाही याची दक्षता निश्चितपणे घेतली जाईल. आणि आपण एकमताने हे मान्य करून केंद्र सरकारला शिफारस करूया की महात्मा ज्योतिबा फुले आणि
एका बाजूला महात्मा ही पदवी मोठी म्हणायची आणि दुसऱ्या बाजूला महात्मा बसवेश्वराला देवत्व देऊन त्यांचे कार्य, त्यांचे विचार दुर्लक्षित करायचे. महात्मा बसवेश्वर सामाजिक समता सेवा पुरस्कार मागील सात वर्षापासून शासनाने पेंडिंग ठेवला आहे. मंगळवेढा येथील शिवा संघटनेने मागणी केलेले व मंजूर झालेले महात्मा बसवेश्वरांचे मंजूर झालेले राष्ट्रीय दर्जाचे स्मारक अद्यापही शासनाने काम सुरू केलेले नाही व शिवा संघटनेने अनेक मागण्या शासनाकडे पेंडिंग आहे, त्या शासनाने त्वरित पूर्ण कराव्यात अशी समाज भावना आहे. नवीन अपडेट व विविध माहितीसाठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब करा.